पुढे बातमी आहे चंद्रपूरमधून. चंद्रपूर जिल्ह्यातल्या भामडेळी गावामध्ये जिल्हा परिषद शाळेतल्या एकोणीस मुलांना व्हिटॅमिनच्या गोळ्या खाल्ल्यानंतर प्रकृती बिघडली आहे. त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रत्येकी सहा गोळ्या देण्यात आल्या. मात्र मुलांनी त्या गोळ्या एकाच वेळी सेवन केल्या आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना डोकेदुखी, उलटी, चक्कर अशा अनेक समस्या उद्भवल्या. त्यामुळे पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. चंद्रपूरमधून ही बातमी येते. भामडेळी या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेतला हा सगळा प्रकार आहे आणि एकोणीस मुलांना व्हिटॅमिनच्या गोळ्या दिल्या होत्या. या गोळ्या खाल्ल्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये आता या विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आलंय उपचारांसाठी. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येकी सहा गोळ्या अशा देण्यात आल्या होत्या. मात्र या विद्यार्थ्यांनी या सहाही गोळ्या एकदम खाल्ल्या आणि त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली. ही बातमी भंडाऱ्यामधून आहे. भंडाऱ्यामध्ये नवजात बालिकेच्या विक्रीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका डॉक्टरनंच नवजात बाळाचा अडीच लाखामध्ये सौदा केल्याचं उघडकीला आलंय. स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं दहा दिवसांच्या चिमुकलीला उपचारासाठी नागपूरला पाठवत असल्याचं सांगून तिची अडीच लाखामध्ये विक्री करण्यात आल्याचा हा आरोप होतोय. या प्रकरणामध्ये पाच जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकाला ताब्यात घेण्यात आलाय. मुख्य सूत्रधार असलेला डॉक्टर मात्र अजूनही फरार आहे.
जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयातील चाइल्ड हेल्प हेल्पलाईनची टीम आणि जिल्हा बाल संरक्षण कक्षाच्या टीमने त्या वाहनासह बालिकेला आपल्या ताब्यामध्ये घेतले आणि त्या सदर बालिकेला अधिक तपासणीकरिता सामान्य रुग्णालय भंडारा येथे त्याच दिवशी दाखल केले आहे.
Zee चोवीस तास.